मांजर पाळणाऱ्यांसाठी आणि मांजर पाळू इच्छिणाऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. हे मांजरांची जत्रा आहे असं मी म्हणेन, कारण इथे खूप प्रकारच्या मांजरी बघायला मिळतील. खूप जातीच्या येथे मांजरी तुम्ही पाहणार आहात. मांजर हा खरं तर पाळीव प्राणी आहे, संपूर्ण जगामध्ये लोकप्रिय आहे. मग ते छोटंसं खेडं असेल, गाव असेल किंवा भलं मोठं शहर असेल, प्रत्येक ठिकाणी मांजर हा प्राणी पाळला जातो आणि मांजरीवरती प्रेम करणारी खूप माणसं आहेत. मांजर हे माणसांशी खेळतं, माणसांना कंपनी करतं. त्यांचे लहान पंजे, तीक्ष्ण नखे, सुंदर डोळे, गुबगुबीत, मऊ मऊ, हे सगळं एक लोभसवाणं वाटतं. आता तुम्ही पाहत आहात, मी तर मांजरांच्या जत्रा असंच इथे म्हणेन. मांजरांची जत्रा भरलेली आहे आणि त्यामध्ये आपण फिरतो आहोत. हे एक्झिबिशन आहे आणि त्या एक्झिबिशनमध्ये आपण आलेलो आहोत. तिथे बऱ्याच प्रकारच्या मांजरी आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मांजरांच्या अनेक जाती आहेत. आपण आपल्या घरी जे मांजर असतं त्याला आपण गावठी मांजर असं म्हणतो किंवा रेग्युलर बेसमध्ये ते मांजर असतं. पण इथे बऱ्याच प्रकारच्या मांजरी तुम्हाला पाहायला मिळतील. वेगवेगळे कलर्स, वेगवेगळ्या जाती, त्यांचं दिसणं वेगळं, वागणं वेगळं. ह्या पहा, या प्रत्येक पिंजऱ्यामध्ये या मांजरी येथे ठेवलेल्या आहेत. खूप लोभसवाने सुंदर असं हे दृश्य आपल्याला पाहायला मिळेल. खूप जातीच्या मांजरी, त्यामध्ये पर्शियन, सियामी, मेनकून, बॉम्बई, एबिसियन, जापानी, Bengali cat, bobtail, American short hair, Arabian Mau, Balinese, British short hair, Chausie, Egyptian Mau, भारतीय माऊ, हिमालयन माऊ, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मांजरी इथे तुम्हाला पाहायला मिळतील. याला आपण वाघाची मावशी असं म्हणतो. लहानपणी आपल्याला मोठी माणसं सांगायची की ही वाघाची मावशी आहे, तर साहजिकच त्या मांजरीचा स्वभावसुद्धा स्वतंत्र आणि खेळखोर आहे. आणि ही वाघाची मावशी असल्यामुळे, माऊ असल्यामुळे हे बघा किती लोभसवाना प्रकार आहे.
या मांजरी मांसाहारी असतात, त्यांना उंदीर, पक्षी, मासे खूप आवडतात. दूधही त्या खूप पितात. आपण म्हणतो ना, म्हण आहे आपल्याकडे, डोळे मिटून मांजर दूध पिते. तर हे वेगवेगळ्या प्रकारच्या मांजरी इथे तुम्हाला पाहायला मिळतील. हे बघा, किती सुंदर गोंडस रूप मांजराचं तुम्ही पाहता. मांजराचे शरीर वास्तविक मजबूत आणि लवचिक असतं. ते सहसा उपद्रव कोणाला करत नाहीत. आपण जशी त्यांना माया लावतो तशी मांजरसुद्धा आपल्याला माया लावते. त्यांच्याकडे तीक्ष्ण दात व लहान पंजे असतात, त्यामुळे त्यांना शिकार करायला मदत होते. हा पहा, त्या एक्झिबिशनमध्ये ह्याने सगळ्यांचं लक्ष वेधलं होतं. एकदम शांत झोपलेला आहे हा, एकदम शांत बसलेला आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारचे मांजरं तुम्हाला इथे पाहायला मिळतील पाहायला मिळतील. मांजराचा गुणधर्म म्हणजे म्याव म्याव करणं, गुरगुरणं, फुसफुसणं, कल्लोळ करणं. आणि हे मांजर म्हणजे एक सामाजिक प्रजाती आहे. पण जेव्हा हे शिकारीला जातं तेव्हा ते एकटीच शिकार जाऊन करते. तुम्हाला पाहायला मिळाली असेल तर, म्हणजे उंदीर किंवा पक्ष्यांचे शिकार हे चांगलं करतात. मांजर प्रेमींसाठी बनवलेला हा मी व्हिडिओ आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जे काही नवीन बघायला मिळतं ते मी टिपण्याचा प्रयत्न करत असतो. हे बघा, खूप छान गोंडस बाळ आहे मांजरीचं. यांना हे पहा, अशा या मांजरींचा मेळाच तिकडे लागलेला होता आणि ते पाहण्याचा योग मला आला, त्यामुळे मलाही छान वाटलं. वेगवेगळ्या प्रकारच्या मांजरी आहेत, सगळे त्यांना लाडाने, प्रेमाने, मायेने हात लावतायत. मांजर जराही काही करत नाहीये. काही ठिकाणी शांत झोपलेल्या मांजरी आहेत.
बघा, हे तर केवढा मोठा बोका आहे आणि त्याला कपडे सुद्धा घातलेले आहेत. काही माणसं खूप मुक्या प्राण्यांना जीव लावतात. फक्त मी या व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना एवढंच सांगू इच्छितो की पिंजऱ्यामध्ये कुठल्याही मुक्या प्राण्याला ठेवू नका. त्यांना घरभर फिरू द्या, अंगणभर फिरू द्या, त्यांना मुक्त संचार करू द्या. धन्यवाद.